नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम आज विधान परिषदेच्या होणाऱ्या 12 जागांच्या निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. विधानसभेमध्ये रिक्त झालेल्या एकूण 11 जागा आहेत आणि त्या 11 जागांच्या निवडणुका हा 5 तारखेपर्यंत त्याचं फॉर्म मागे घेण्याचं असं वेळ आहे. सत्ताधारी पक्षाने एकूण 9 जागेवर तर विरोधी पार्टीने एकूण 4 जागेंवर आपले फॉर्म ठेवलेले आहेत आणि 2 अपक्षांनी या ठिकाणी फॉर्म भरलेले आहेत. आणि सत्ताधारी पार्टी त्याच्यापैकी भारतीय जनता पार्टी जे आहेत, भारतीय जनता पार्टीने आपले 5 उमेदवार या ठिकाणी जाहीर केलेले आहेत आणि त्या संख्येनं त्यांच्याकडे संख्याबळ आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गट यांनी 2 उमेदवार उभे केले आहेत, तर राष्ट्रवादी तर्फे अजितदादा यांनी 2 उमेदवार उभे केलेले आहेत. शिवसेनेतर्फे 1, उद्धव सेनेतर्फे 1, तसेच 1 काँग्रेसतर्फे आणि राष्ट्रवादी पार्टीतर्फे शेका पक्षाचे जयंत पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. जर निवडणूक झाली 11 जागांसाठी तर तोडफोड ही होणार आहे. ज्याप्रमाणे गेल्या वर्षी विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मतफुटीचा फटका बसला होता महाविकास आघाडीला आणि आता यावेळेला युतीला तो फटका बसण्याची शक्यता आहे. बघूया आता 12 तारखे पर 5 तारखेपर्यंत फॉर्म मागे घेण्याचा वेळ आहे. जर निवडणुका नको, बिनविरोध निवडणुका जर करायची असतील तर एक उमेदवार महाविकास आघाडी किंवा युती यांना माघार घेणं गरजेचं असेल. बघूया आता काय होतं. विरोधी पक्ष माघार घेतात की सत्ताधारी पक्ष आपला उमेदवार मागे घेतात, 5 तारखेनंतर हे चित्र स्पष्ट होईल. पण विधान परिषदेची निवडणूक ही सौदेबाजीची निवडणूक आहे. साम दाम दंड भेद याचा वापर केला जातो. या ठिकाणी शेका पक्षाला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांनी पाठिंबा दिला, ते निवडून येऊ शकतात. महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये कशा प्रकारे मतदान विभागलं जातं हे दिसून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.